नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कोल्हापूर विभागात एक कोटी बावीस लाख टन ऊसाचं गाळप. यावर्षीचा साखर कारखान्यांचा गळीत हंगाम मध्यावर आलाय. कोल्हापूर विभागात एक कोटी बावीस लाख एकसष्ट हजार तीनशे ऐंशी टन ऊसाचं गाळप होऊन एक कोटी सव्वीस लाख त्रेपन्न हजार पाचशे एकोणसाठ क्विंटल साखर उत्पादित झाली आहे. विभागाचा सरासरी साखर उतारा दहा पूर्णांक सदतीस टक्के एवढा आहे. सरासरी साखर उतार्यात राजाराम बापू सुरुल व ऊस गाळपात जवाहर कारखान्यानं आघाडी घेतली आहे. यंदाचा गळीत हंगाम नोव्हेंबरच्या सुरुवातीला सुरू झाल्यामुळं सर्वच कारखान्यांनी पहिल्यापासूनच वेगानं गाळपाला सुरुवात केली. कमी दिवसात जास्तीत जास्त गाळप करण्याचा पॅटर्न रूढ झाला आहे. एक जानेवारीपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यातील बावीस कारखान्यांनी पंच्याहत्तर लाख बत्तीस हजार दोनशे शेहेचाळीस टन ऊसाचं गाळप केलंय. एकोणऐंशी लाख सात हजार चारशे पाच क्विंटल साखर उत्पादित केले. जिल्ह्याचा सरासरी उतारा दहा पूर्णांक शेहेचाळीस टक्के एवढा आहे. जिल्ह्यातील सहकारी साखर कारखान्यांनी पंचावन्न लाख सत्तावन्न हजार चारशे चाळीस टन ऊसाचं गाळप करून अठ्ठावन्न लाख चोपन्न हजार आठशे सत्तर क्विंटल साखरेचं उत्पादन केलं. सरासरी उतारा दहा पूर्णांक एकोणपन्नास टक्के एवढा आहे. खाजगी कारखान्यांनी एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सहा क्विंटल साखरेचं उत्पादन केलंय. खाजगी कारखान्यांचा सरासरी उतारा दहा पूर्णांक एकोणचाळीस टक्के आहे. कोल्हापूर जिल्ह्यात भोगावती साखर कारखान्याचा बारा पूर्णांक त्रेसष्ट टक्के सर्वाधिक उतारा आहे. जवाहर कारखान्यानं विभागात सर्वाधिक आठ लाख बहात्तर हजार सहाशे पंच्याहत्तर टन ऊसाचं गाळप केलंय. खाजगी कारखान्यांनी तेरा लाख तेवीस हजार दोनशे चौदा टन ऊस गाळप करून बारा लाख बहात्तर हजार नऊशे चौदा क्विंटल साखरेचं उत्पादन केलंय. सरासरी उतारा नऊ पूर्णांक एक्क्याण्णव टक्के. सांगली जिल्ह्यात राजाराम बापू कारखान्याच्या सुरुल युनिटनं अकरा पूर्णांक त्र्याण्णव टक्के एवढा विक्रमी उतारा राखलाय. सोनहिरा साखर कारखान्यानं पाच लाख सहासष्ट हजार सातशे पंच्याहत्तर टन एवढं सर्वाधिक गाळप केलंय. विभागातील कारखान्यांचा हंगाम मध्यावर आलाय. जास्तीत जास्त गाळपासाठी सर्वच कारखान्यात ऊसासाठी टोकाची स्पर्धा सुरू आहे.